नांदेड येथील चिखलवाडी कॉर्नर भागात सकाळी अकराच्या सुमारास विजेची तार पडून दोन जणांचा जीव गेला आहे, तर एक जण गंभीररित्या जखमी झाले आहे. ह्या वीज वितरण कंपनीला कधी जाग येईल देवच जाणे. नांदेड येथील चिखलवाडी कॉर्नर भागात सकाळी अकराच्या सुमारास विजेची तार पडून दोन जणांचा जीव गेला, तर एक जण जखमी झाला आहे. तिघांनाही सरकारी दवाखान्यात दाखल केले आहे. त्यात दोन जणांनी आपला प्राण गमावला आहे, तर एक जण गंभीररित्या जखमी आहे. सकाळी दहाच्या सुमारास दशरथ सिंग वय दहा वर्ष हा अंगणात खेळत असताना अचानक विजेची तार खाली दशरथच्या अंगावर पडली. मुलाला करंट लागल्याने त्याची किंचाळी ऐकून मिता सिंग या जवळ आल्या, तर त्यांनाही विजेचा करंट लागला. हे सर्व पाहून नेहा कौर वय अठरा ही आली व तिघांनाही शॉक लागला. यामध्ये मिता सिंग व दशरथ सिंग या दोघांनाही जीव गमवावा लागला. त्यांच्या वडिलांचे नाव दारासिंग मटवाले आहे, ते पोलीस कर्मचारी आहेत. या वीज वितरण कंपनीला कधी जाग येईल देव जाणे.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate,
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.